मुख्यमंत्री म्हणतात आमचा डी एन ए, आमच्या पक्षाचा डी एन ए ओबीसी आहे आणि ओबीसी नेते याच पक्षात सामील झालेत, सत्ताधाऱ्यांमध्ये बसून सत्ता करतात आणि आपण आपल्या थोर महापुरुषांना जातीपातीमध्ये वाटून घेतलंय. सरकारचा समर्थक एक गुरुजी आहे, तो म्हणतो महात्मा फुले देशद्रोही होते, महात्मा फुले इंग्रजांची पेन्शन घेत होते, महात्मा फुले इंग्रजांचे हेर होते, महात्मा फुले ख्रिश्चन मिशनरी होते. आणि तेच समर्थक सरकार एका बाजूने मंत्रालयातून त्यांचा तीन चार वर्षाचा मिळालेला साठा, त्यांचं साहित्य चोरीला गेलं म्हणून सांगतं, गहाळ झालं म्हणून सांगतं, तरीही आपल्या बहुजनांचा अभिमान स्वाभिमान जागा का होत नाही हेच कळत नाही. तीन चार वर्षापासून क्रांतीसूर्य समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यावर एकही साहित्य प्रकाशित होत नाही महाराष्ट्र शासनाकडून. चा हा कोणता ओबीसी डीएनए म्हणायचा? दोन हजार सतरा ते दोन हजार वीस दरम्यानचं समाजसुधारक थोर महात्मा फुले यांचं साहित्य मंत्रालयातून गहाळ होतं आणि ते उघडकीस येतं पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला. त्या सहाय्यक सचिव संचालकाच्या लक्षात येतं आणि तो कांबळे नावाचा व्यक्ती त्या शेजारच्या पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करतो. आता मंत्रालयात अज्ञात व्यक्ती येऊ शकतो ही खूप मोठी हास्यास्पद गोष्ट आहे. हे सत्ताधाऱ्यांवर लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. बहुजनांनो, आपण कोणाच्या हातात सत्ता दिली हे आपण लक्षात घ्या. मरीन ड्राईव्हच्या पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल होतो आणि महसूल मंत्री म्हणतात का आम्ही त्याचा तपास करू, खोलवर जाऊन तपास करू, शोधू. आता सत्ताधाऱ्यांमध्ये बसलेले ओबीसी नेते गप्प का, शंड का? लाज वाटत नाही का तुम्हाला? तुमच्या थोर महापुरुषाबद्दल ही अशी घटना घडली, तुम्ही शांत का बसले आहात? तुमच्यात तुमचा स्वाभिमान अभिमान तुम्ही गहाण ठेवला आहात का, विकला आहात का? का तळागाळात फक्त लोक जे बहुजन लोकांना वेड्यात काढायचं आणि वरती बसून जी घाण घालायची ती घालायची. बहुजनांच्या सर्व थोर महापुरुषांचा या प्रतिगामी सरकारकडून आणि त्यांच्या समर्थकाकडून सतत अपमान केला जातो, त्यांचं चरित्र हनन केलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल असो, महात्मा फुलेंबद्दल असो, कोरटकर असेल, सोलापूरकर असेल, छिंदम असेल, कोश्यारी असेल, हे सतत गरळ ओकतात आणि हे त्यांच्याच पक्षातले समर्थक आहेत. बहुजनांनो, हे खूप मोठं षडयंत्र आहे, लवकर लक्षात घ्या. मी कोणताही थोर महापुरुष पुरुष जातीमध्ये वाटलेला नाही. मी एक मराठा असून मी सर्व जाती धर्माच्या थोर महापुरुषांचा आदर सन् सन्मान करतो, आत्मीयता आहे माझ्या मनात त्यांच्याबद्दल, म्हणून मी हे बोलतो. आज ओबीसी गप्प का, हा माझा खूप मोठा प्रश्न आहे. थोर महापुरुष फक्त जयंतीपुरतीच डीजे लावून नाचण्यासाठी नाहीत, तर त्यांचे विचार डोक्यात घेऊन आत्मसात करण्यासाठी आहेत. बहुजनांनो, अजूनही वेळ गेलेली नाही, जागे व्हा आणि चांगल्या विचाराच्या माणसाच्या हातात सत्ता द्या, यांना हकलून लावा. जय ज्योती, जय क्रांती.